जय हिंद मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की गोळा कसा फेकायचा. आज एकदम सरळ आणि सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गोळा आउट ऑफ आपला कसा जाणार. एकदम सोपी पद्धत जे मी तुम्हाला आज सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. जसे की गोळा राहते, आपल्याला गोळा आउट ऑफ फेकायचा जर असेल तर 8.50 सेंटीमीटर आपल्याला गोळा फेकायचा असते. तर आज मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत आणि एकदम सोपी टेक्निक सांगणार आहे, ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून समजू शकाल. जसे की भरपूर मुलं असे आहेत की त्यांना गोळा फेकण्याची टेक्निक माहीत असते, ते फक्त त्यांच्या ताकदच्या हिशोबाने गोळा फेकण्याचा प्रयत्न करतात, पण त्या गोष्टीला काही अर्थ नाही आहे, गोळा आउट ऑफ जात नाही. आज मी तुम्हाला एक पद्धत सांगणार आहे. जसं की आपल्याला दोन स्टेप घ्यायच्या, जसं की 1 आणि 2 अशा दोन स्टेप घ्यायच्या आणि इथून आपल्याला गोळा असा इथं घेऊन शोल्डर आणि मानेच्या मनामध्ये दाबायचा आहे. असं आपण दाबला, भरपूर मुलं असे उभे राहतात, असे उभे राहून असं पुढे जातात, पण असं नाही करत. आपल्याला हे पाय जे आहेत ते असे टर्न करावं लागेल, असे टर्न करायचे आणि इथंच असं असं झुका लागेल, असं झुकता झुकता आपल्याला गोळा फेका लागेल. भरपूर मुलं काय करतात की इथं असं फेकतात आणि इथंच उभं राहून गोळा फेकतात, हे चुकीचं आहे. आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी असा गोळा दाबला, या पद्धतीने आपल्याला असं खाली झुकायचं आहे आणि इथूनच असं इथं तिथून इथपर्यंत येईपर्यंत आपली पोझिशन जे आहे ते असे झुकलेले पाहिजेत आणि इथं आल्यावर मग नंतर तो गोळा फेकू. मी तुम्हाला गोळा फेकून दाखवणार आहे जो आउट ऑफ जाणार आहे. गोळा आपण घेतला, गोळा हा जास्त वेळ हातात नाही ठेवायचा, खाली टाकून द्यायचा. जेव्हा आपल्याला गोळा फेकायचा आहे तेव्हा लगेच गोळा उचलून फेकून द्यायचा. टेक्निक माहीत असणे हे खूप गरजेचं आहे. गोळा आपण घेतला, इथं गोळा ठेवला, गोळा हे इथं हे घ्यायचं, इथं असं ठेवायचं असं आणि इथं असं ठेवून असं पकडायचं, कळलं? नंतर इथं ठेवायचं. या पद्धतीने आपल्याला खाली झुकायचं आहे, इथूनच असं.